हे तुम्ही सगळे हा, हा जो इतिहास आहे हा आपण वाचत नाही, मनात ठेवत नाही आणि राजकारणात पण वाहत जातो. अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श प-, पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस, माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? असं जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
स्वतःला जे इतिहासाचे संशोधक म्हणतात स्वतःला, डॉक्टर jitendra awhad साहेब यांनी प्रभू श्रीरामाचा अपमान करत, प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते. चौदा वर्ष ज्यावेळेला ते वनवासात होते तेव्हा अरण्यामध्ये शिकार करून, मांसाहार करून त्यांनी आपलं वास्तव्य केलं आणि प्रभू श्रीरामांना बहुजन आणि सुवर्ण याच्यामध्ये वाटण्याची, वाटण्याचं काम देखील त्यांनी केलं. प्रभू श्रीराम हे बहुजन होते आणि म्हणून त्यांचा आदर्श ठेवून आम्ही मांसाहार करतो, अशा प्रकारचे अकलेचे तारे त्यांनी तोडले. मला अभिमान आहे माझ्या तरुण मित्राचा वीरू वाघमारेचा आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचा. ते कुठलंही आंदोलन करायला तिथे गेले नव्हते. प्रभू श्रीरामाचा फोटो घेऊन आरती करण्यासाठी केवळ त्यांच्या निवासस्थानी गेले होते. पण दुर्दैवाने मला पोलिसांचा देखील निषेध करावासा वाटतो की या लोकशाहीमध्ये महाआरती करण्यापासून पण पोलिसांनी त्यांना रोखलं.